नमस्कार. School bag, tiffin bag, travel bag, office bag या सर्व बॅग म्हटलं की आळेफाटा आणि पंचक्रोशीत सगळ्यांसमोर एकच नाव उभं राहतं, ते म्हणजे काजल बॅग हाऊस. आज या बॅग हाऊसमध्येच मी तुम्हाला घेऊन आली आहे. आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत काजल बॅग हाऊसमध्ये स्कूल बॅग, टिफिन बॅग सोबत अजून कोणत्या कोणत्या बॅग्स किंवा इतर वस्तू भेटत आहेत. चला तर पाहूया. आपल्यासोबत आहेत तेजल मॅडम. आपण त्यांच्याकडनं काजल बॅग हाऊसची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
गेले किती वर्ष झाले तुमचा हा व्यवसाय आहे?
आमच्या वडिलांचा गेले 30 वर्षांपासून काजल बॅग या नावाने व्यवसाय आहे, तर आम्ही पण त्यांना आता ह्या व्यवसायामध्ये सपोर्ट करत आहोत.
सध्या आता स्कूल आणि कॉलेजेस चालू झाले, ते आपल्या प्रेक्षकांसाठी काय काय व्हरायटी दाखवाल, काय काय ब्रँड आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे मॅडम लोकल म्हणजे सगळ्यात चीपेस्ट बॅगपासनं ब्रँड बॅगपर्यंत सगळ्या व्हरायटी भेटतील तुम्हाला. VIP मध्ये आहेत, ॲरिस्टोकार्ट आहे, स्काय बॅग्स आहेत, ट्रॅव्हल गो आहे. त्याच्यानंतर कमीत कमी रेंजपासनं चांगल्या क्वालिटीपर्यंत आम्ही लोकांना पोहोचवायचा प्रयत्न करतो, म्हणजे चांगला माल द्यायचा प्रयत्न आमचा आहे.
जुन्नर तालुक्यातलं आपलं हे आळेफाटा शहर आहे. आळेफाटा शहर म्हटलं की यात थोडासा सिटी भाग पण आहे आणि थोडा गावाकडचा पण भाग आहे. दुकानात येणारा प्रत्येक कस्टमर हा थोडा म्हणजे पैसेवाला असेल नसेल हे आहेच आहे. तुम्ही जसं म्हटलात की आपल्याकडे सगळ्यात कमी प्राइस मध्ये पण बॅग भेटते, तर त्यातल्या काही म्हणजे बॅग आपल्या ग्राहकांसाठी दाखवाल?
हे बघा मॅडम, ही आपल्या शॉपमध्ये सगळ्यात कमीत कमी रेंजमध्ये मिळणारी ही बॅग कमीत कमी असूनही ही वर्षभर टिकते. सगळ्या मुलांना वापरता येईल अशी. पहिलीपासून ग्रॅज्युएशनचा विद्यार्थी सुद्धा हिला वापरू शकतो. ग्रॅज्युएशन होऊसपर्यंत पूर्ण एक वर्ष ही बॅग टिकेल.
यामधल्याच अजून काही वेगळ्या बॅग्स आहेत का?
हे बघा मॅडम, आता ही एक बॅग आहे, ही आपल्याकडे चांगल्या क्वालिटीमध्ये, आतल्या हिचा अस्तरची क्वालिटी वगैरे चांगली वापरलेली आहे. हिला एक्स्ट्रा शिलाई, जिथं मुलांचं बॅगचं वजन जास्त येतं, बुक्स असतात, बुक्सचं वजन या बंधांवर जास्त येतं अडकवल्यानंतर, तिथे एक्स्ट्रा शिलाई केलेल्या आहेत आपण इथे. त्यानंतर असं पकडण्यात येतं तर इथं बॅग बंद निघण्याचा चान्स असतो, तर इथे एक एक्स्ट्रा शिलाई मारलेल्या आहेत. त्याच्यानंतर बंधांना एक चान्स असतो उपसण्याचा, तर इथे पण शिलाई मारून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे कंप्लेंट कुठल्याही प्रकारची येणार नाही आहे. चांगली ही बॅग.
हे झालं स्कूल लेवल पर्यंत, परंतु कॉलेज लेवलच्या मुलांसाठी काय दाखवाल? त्याच्यामध्ये कोणकोणत्या व्हरायटी असतील किंवा काही काही जणांची अशी इच्छा असते की त्यांना जास्त कप्पेवाली बॅग हवी आहे, तर त्यामध्ये काय दाखवाल?
हे बघा मॅडम, आता ही जी बॅग आहे कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सॉफ्ट बॅग जास्त प्रमाणात आवडते, तर ही एक्स्ट्रा चेन, याला 3 ते 4 चेन आहेत, एक्स्ट्रा समोरनं पण कप्पे दिलेले आहेत. आतली जी अस्तरची क्वालिटी ही सुद्धा चांगली वापरलेली आणि पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे ही बॅग. पावसामध्ये तुम्ही उभं राहिले तरी हिच्यात पाणी जाणार नाही. प्रत्येक कप्प्याला डबल डबल चेन वापरलेले आहेत. रनरची क्वालिटी चांगली, आतलं अस्तर चांगलं वापरलेलं आहे, गोट चांगले आहेत इथे, इथून फाटण्याची शक्यता नाही अजिबात. प्रत्येक याला डबल डबल शिलाई आहेत आतनं. बॅग सॉफ्ट असूनही याला सुद्धा एक्स्ट्रा शिलाई दिलेले आहेत आपण.
यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे. सॉफ्ट व्हरायटीमध्ये जर गेले तर आजकालचा ट्रेंड आहे, मुलांना सॉफ्ट बॅग जास्त आवडतात, तर ही एकदम टिकायला छान आहे, कमी रेंजमध्ये.
ह्या झाल्या कमी रेंज मधल्या, पण आम्हाला थोडंफार आता ब्रँडेड मधलं काय दाखवाल?
दाखवते. हे बघा, आपल्याकडे हे ब्रँडमध्ये टाइमस एक ब्रँड आहे, स्काय बॅग्स म्हणून आहे, VIP आहे, स्टिफलरमध्ये पण आहे. स्टिफलर ही एक आमच्याकडे गेले 25 वर्षांपासून आम्ही ह्या स्टिफलर ब्रँडचं सेल करतो, पण आम्हाला अजूनही हिच्याबद्दल काही कंप्लेंट नाही आहे. एकदा विद्यार्थ्याला दिल्यानंतर विद्यार्थी 2 ते 3 वर्ष ही बॅग वापरतोच, किती पण रफ वापर असू देत, बॅग टिकते चांगली. ही आपली टॉमी हिलफिगरची बॅग 400-450 रुपयापासून आपल्याकडे ब्रँडमध्ये सुरुवात आहे. ही टॉमी हिलफिगरची, ही स्काय बॅग्सची आहे, ही लेगॉनची आहे, ही स्टाईल प्रो आहे, ही स्काय बॅग्स आहे. स्काय बॅग्स ही जर बॅग पाहिली तुम्ही तर हिला आतमधनं आपण चांगल्या प्रकारचा अस्तर दिलेलं आहे, टिकायला एकदम रफ अँड टफ बनवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी डबल डबल शिलाई आहे, बॉटलसाठी सेपरेट सेक्शन आहे, इथे एक्स्ट्रा शिलाई केलेलं आहे. बुक्स मुलांचं वजन जास्त बंधांवरती येतं, तर बंधांना बॅग उपसू नये म्हणून इथे एक्स्ट्रा शिलाई मारून घेतलेलं आहे. चेनची क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर हे बघा, ही सॉफ्टमध्ये ही स्काय बॅगची आहे. हे ॲडिडास सॉफ्टमध्ये कपडा आहे हा, टिकायला पण एकदम छान, रफ अँड टफ, आतला अस्तरची क्वालिटी चांगली आहे. वजन कितीही असू द्यात, बॅग वरती लोड आल्यानंतर सॉफ्ट कपडा असल्यामुळे फाटण्याची शक्यता असते लोकांना, तर ही बॅग फाटणार नाही. त्यानंतर ही वाईल्ड क्राफ्ट आहे, स्काय बॅग, स्काय बॅग. त्यानंतर आपण आलो आहोत इकडे ब्रँडकडे. ह्या ब्रँडमध्ये आपल्याकडे टाइमस म्हणून आहे, हा एक ब्रँड आहे. हिला 3 वर्षाची वॉरंटी आहे या बॅगला. ही लॅपटॉपसाठी एकदम कम्फर्टेबल बॅग आहे. ओनली फॉर लॅपटॉप यूज जर असेल तर ही बॅग एकदम ड्युरेबल आणि फ्रेंडली आहे. ब्रँडमध्ये गेल्यानंतरही आपल्याकडे 1000 रुपयापासून ओरिजिनल 3 वर्षाची वॉरंटी आहे यांना. या आहेत त्यातल्या टाइमसमध्ये हे एवढे पॅटर्न आहेत आपल्याकडं. प्रत्येक पॅटर्नमध्ये कलर्स वगैरे भेटतील तुम्हाला. स्कूल कॉलेजेससाठी एकदम कम्फर्टेबल आणि लेटेस्ट डिझाईन्स आहेत सगळ्या. त्यानंतर इकडे आले, आताचा ट्रेंड आहे फ्लोरल प्रिंट, लोकांना 3D designs वगैरे लागतात, तर त्यामध्ये आपल्याकडे या व्हरायटी आहेत. प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर्स भेटतील. ब्रँडमध्ये लोकलमध्ये पण आहेत आणि ब्रँडेडमध्ये पण आहेत. हा आपला स्टिफलरचा ब्रँड. स्टिफलरमध्ये गेल्यानंतर प्रत्येक त्यांनी अस्तरचं क्वालिटी वगैरे चांगलं दिलेलं आहे. जे ओरिजिनल बॅग्सला दिलेलं असतं तसं अस्तर क्वालिटी आतमधनं यूज केलेली आहे. पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे ही बॅग, यूज करायला एकदम कम्फर्टेबल आणि ड्युरेबल.
त्यानंतर हे लहान मुलांना आवडणारं टेडी बॅग्समध्ये भरपूर व्हरायटी आहे. टेडी बॅग्समध्ये सुद्धा दिसायला एकदम क्लासी आणि एकदम छान अशी फिनिशिंग वगैरे दिलेली आहे प्रत्येक कपड्याला. प्रत्येक याला डबल शिलाई आहे, डबल चेन यूज केलेली आहे. याची सुद्धा आतली जी क्वालिटी आहे अस्तरची ती सुद्धा चांगली वापरलेली आहे, का ज्याने पाणी वगैरे जरी धरलं तरी आतलं जे मुलांचं मटेरियल आहे ते ओलं होणार नाही. त्यानंतर या लेडीजला लागणाऱ्या कॉलेजसाठी ज्या मुली वापरतात ते लेडीज सॅक. लेडीज सॅकमध्ये सुद्धा आपल्याकडं 300 रुपयापासून एक 1300-1400 रुपयापर्यंत व्हरायटी आहेत, जे टिकायला एकदम वर्षभर टिकेल, रफ अँड टफ यूज करायला. यात सुद्धा ब्रँडमध्ये पण आहेत, यातही 3000 रुपयापर्यंत यात बॅग्स भेटतील ब्रँडमध्ये गेल्यानंतर. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे आपल्याकडं. हा तुम्ही असा हँडबॅग म्हणून पण वापरू शकता, अशी पण वापरू शकता आणि एक हिचा सॅक पॅटर्नही तयार होईल, अशी सॅक म्हणूनही कॅरी करू शकता. ही सुद्धा ब्रँडमध्ये आहे स्टिफलरची, यूज करायला एकदम रफ अँड टफ. ही लहान मुलांना आवडणारी आणि छोटीशी एकदम 2 वर्षाचं बाळही हिला वापरू शकतं. कुठे बाहेर यायला जायलाही एकदम कम्फर्टेबल. हिच्यात एक पाण्याची बॉटल, काही खाऊ वगैरे असेल लहान मुलांचं तर ते वापरू शकतात आणि स्कूललाही ही सिनियर ज्युनियरच्या मुलांनाही चालेल. त्यानंतर ही स्टिफलरमध्ये आहे, मुलींसाठी एकदम ग्राफिकल 3D print हिला दिलेली आहे. लेटेस्ट आताच्या मुलांना हे जास्त आवडतं. प्रत्येक कप्प्याला डबल चेन्स दिलेले आहेत, एक्स्ट्रा फिटिंग आहे, बेल्टला वगैरे कुशन्स यूज केलेले आहेत याला. सिनियर ज्युनियर फर्स्ट पर्यंतची ही मुलं वापरू शकतात. त्यानंतर हा आपला राईन प्लस मध्ये एक ब्रँड आहे. ही बॅग आम्ही दिलेल्या विद्यार्थ्यांनी 2-2 3-3 वर्ष वापरलेली ही बॅग मुलं आहेत. एकदम रफ अँड टफ यूज करायला. यांचा अस्तर क्वालिटी पहा, जे बॅग आहे त्यांचंच अस्तर त्यांनी आतून यूज केलेले आहे, लोकल अस्तर वापरलेलं नाहीये. त्यानंतर प्रत्येक बंदांची फिटिंग सुद्धा इथून नाहीये, सेपरेट बेल्ट यूज करून डबल डबल शिलाई दिलेली आहे. बंदांना सुद्धा डबल डबल शिलाई आहे प्रत्येक ठिकाणी. क्वालिटी चांगली यूज केलेली आहे. एकदम रफ अँड टफ मध्ये जर गेले तर ही एक पॅटर्न आहे. त्यानंतर हा ओरिजिनल स्काय बॅग्स मध्ये हा ब्रँड आहे आपल्याकडे. हिला बॅक साईडने पूर्ण कुशन्स आहे, बेल्टला कुशन्स यूज केलेले आहेत. एकदम ड्युरेबल आणि फ्रेंडली ही बॅग आहे. यांचं जे अस्तर क्वालिटी आहे एकदम चांगलं यूज केलेले आहे, पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे ही बॅग. प्रत्येक कप्प्याला डबल चेन आहे. त्यानंतर ही एक आहे, ही स्टिफलर मध्ये आहे ही बॅग. यांचं सुद्धा अस्तर क्वालिटी एकदम चांगलं आहे. ही बॅग फर्स्ट स्टँडर्ड पासून 8th standard पर्यंतची मुलं वापरू शकतात. 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्याला एकदम कम्फर्टेबल जाईल ही बॅग.
चांगला यूज जर केला विद्यार्थ्याने तर तो 2 वर्ष ही बॅग वापरू शकतो. त्यानंतर ही थोडीशी कडक मध्ये कडक कपडा आहे हा, तो जसा सॉफ्ट होता त्यातला हा कडक कपडा. याचं सुद्धा अस्तर क्वालिटी चांगलं आहे. प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई दिलेली आहे आतल्या गोटला वगैरे. पाठीमागून कुशन्स यूज केलेले आहेत बेल्टसाठी. त्यानंतर ही ओरिजिनल स्काय बॅग आहे आपल्याकडे. ओरिजिनल स्काय बॅग्सला 3 वर्षाची इंटरनॅशनल वॉरंटी येईल. सेपरेट बेल्ट यूज केलेला आहे. इथे सेपरेट एक्स्ट्रा पिचिंग केलेले आहेत. एक्स्ट्रा 3 ते 4 शिलाया दिलेल्या आहेत याला बेल्ट निघू नये म्हणून. याचा जो बेल्ट आहे बेल्टची क्वालिटी चांगली यूज केलेली आहे. त्यानंतर हिला एक्स्ट्रा बॅग भिजत तर नाही, पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे आणि इन केस वाटलं तुम्हाला तर हिला एक्स्ट्रा रेन कव्हर सुद्धा दिलेला आहे. ही आपली स्काय बॅगची ओरिजिनल मध्ये गेल्यानंतर ही बॅग 3 इयर्स वॉरंटी वाली. त्यानंतर ही मुलींना आवडणारे कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल. मुलींना आजकाल 3D colours आणि फ्लोरल प्रिंट लागतात, तर हे मुलींना आवडणारं उलटा रनर यूज केलेला आहे याला. जो रेग्युलर रनर असतो, ही जी रनरची बॅग आहे चेनची क्वालिटी आणि ही जी बॅग आहे चेनची क्वालिटी सेपरेट चेनची क्वालिटी दिलेली आहे हिला. त्यानंतर ही बॅग सुद्धा उलट्या रनरची आहे पूर्ण. जे पाणी आतमध्ये जायची शक्यता असते तर याच्यातून पाणी आतमध्ये जात नाही. या चेन जर अशी जर यूज केली तर आतमध्ये पूर्णपणे ही वॉटरप्रूफ असते. त्यानंतर यांची क्वालिटी पहा अस्तरची. इथं सेपरेट सेक्शन दिलेले आहे, तुमचं काही किरकोळ असेल ते ठेवण्यासाठी, पेन वगैरे ठेवायला, वॉटर बॉटल वगैरे ठेवण्यासाठी सेपरेट 2 सेक्शन आहे तिकडून. बॅक साईडने कुशन्स यूज केलेले आहेत. त्यानंतर इथे एक्स्ट्रा शिलाई दिलेले आहेत. सेपरेट बेल्ट यूज केलेला आहे याला. ही पण स्काय बॅग्स मध्येच आहे, सेम प्रोडक्ट आहे त्यांचंच, कलर्स आहे डिफरंट. त्यानंतर ही हिला पण चांगला अस्तर वगैरे दिलेलं आहे. 3 इयर्स वॉरंटी हिला. त्यानंतर ही आपली राईन प्लस मधली एक बॅग आहे. हा ब्रँड आपण गेले 5 वर्ष विकतो. 5 वर्षांपासून याचे पूर्णपणे रिझल्ट आपल्याला चांगले आहेत. ही ॲज अ तुम्ही सॅग म्हणून पण यूज करू शकता आणि हिची एक अशी ऑफिस बॅग पॅटर्न सुद्धा करता येईल तुम्हाला, असं जे तुम्ही लॅपटॉप वगैरे यूजसाठी एकदम कम्फर्टेबल आहे. ही 2 in 1 वापरू शकता. हिचा बेल्ट आतमध्ये फिटिंग केल्यानंतर अशी पण करता येईल. हे बघा, इथे सेपरेट सेक्शन दिलेलं आहे. छोटे छोटे कप्पे आहेत इथे, तुमचे काही पेन ड्राईव्ह वगैरे असतील ते ठेवण्यासाठी. त्यांचंच अस्तर वापरलेलं आहे त्यांनी आतमध्ये.
ही आपली राईन प्लस मध्ये बॅग, लॅपटॉपसाठी सेपरेट सेक्शन आहे. फ्रंट साईडने पण कुशन यूज केलेलं आहे, बॅक साईडने पण कुशन आहे. जो लॅपटॉप पडला, बॅग पडली आपल्याकडून तरी पण लॅपटॉपला काहीच इजा होणार नाही. ऑफिशियल यूज साठी तुम्ही अशी पण कॅरी करू शकता आणि ॲज अ सॅग म्हणून पण वापरता येईल ही अशी. लहान मुलांना जशी शाळेत जायची ओढ असते त्याप्रमाणे आपल्या आईने आपल्याला खाऊ काय दिलाय त्याची एक ओढ असते, तर तो खाऊ न्यायचा कशात, तर त्यासाठी आपल्याकडे लंच बॅग आहेत. हे बघा, आपण आता लंच बॅग पाहतोय. सगळ्यात कमीत कमी लंच बॅगची स्टार्टिंग आहे आपल्याकडे ही. टिकायला एकदम रफ अँड टफ, वर्षभर मुलं वापरतात ही. त्यानंतर ही क्वालिटी आहे आपल्याकडं, रेक्झिन मध्ये आहे हा कपडा. त्यानंतर हे एक आहे कार्टून मध्ये, आजकाल मुलांना कार्टूनचा जास्त क्रेज आहे. कार्टून मध्ये सुद्धा आपल्याकडे लंच बॅग अवेलेबल आहेत. टिकायला एकदम मस्त, रफ अँड टफ, डबल शिलाई आहे, डबल चेन यूज केलेली आहे याला. तुम्ही यातही खाऊन येऊ शकता. यात तुमचं टिफिन बॉक्स राहील, वॉटर बॉटल राहील. त्यानंतर तुम्हाला जो छोटा छोटा खाऊ असतो, चॉकलेट्स वगैरे, ते तुम्ही याच्यात ठेवू शकता. यातही आपल्याकडे अनेक व्हरायटी आहेत. त्यामध्ये बघा ही एक बॅग आहे, एकदम टिकायला रफ अँड टफ मध्ये गेल्यानंतर एक लहान मुलापासनं मोठ्या व्यक्तीपर्यंत, म्हणजे जे लहान मोठे सगळे आहेत सगळे हे वापरू शकतात. एक व्यापारी वर्ग सुद्धा हा चांगल्या प्रकारे त्यांचा यूज होतो ह्या बॅगचा. हिला डबल शिलाई दिली, डबल चेन आहे, समोरनं एक चेन आहे, समोरनं एक कप्पा आहे. हा पण कप्पा अत्यंत मोठा आहे, याच्यामध्ये तुमचे काही पैसे वगैरे असतील ते ठेवण्यासाठी लोक वापरतात. त्यानंतर एक हा बॉक्समध्ये एक पॅटर्न आहे जे आजकाल मुलांना आवडतं, बॉक्स पॅटर्न मध्ये कार्टून वाली, तर ही एक लंच बॅग आहे. याच्यामध्ये पण अनेक व्हरायटी तुम्हाला मिळतील. त्यानंतर हे लेदरमध्ये, आपण जर लेदरमध्ये गेलं, लेदर लोकांना क्रेज आहे, लेदरचे पॅटर्न जास्त आवडतात. ही सुद्धा अत्यंत हेवी आणि टिकायला रफ अँड टफ अशी ही लंच बॅग आहे. त्यानंतर हा कॅनव्हासमध्ये, कॅनव्हास पॅटर्न लोकांना जास्त आवडतो, आता क्रेज आहे या पॅटर्नचा. जे रेग्युलर लेडीज लोक आहेत, त्यानंतर कुठे कामाला वगैरे जाणारे लोक, त्यांनाही अत्यंत आवडतं. ऑफिशियल यूजसाठी एकदम कम्फर्टेबल अशी ही बॅग. त्यानंतर हा ज्यूटमध्ये पॅटर्न आहे, ज्यूटचा कपडाही लोकांना आवडतो, ज्यूट फाटत नाही लवकर, यूज करायला एकदम रफ अँड टफ हा ज्यूटचा पॅटर्न. त्यानंतर हे फ्लोरल प्रिंट, आजकाल ट्रेंड आहे, लहान मुलांना पाहिलं तर फ्लोरल प्रिंट जास्त आवडतात. ही पूर्णपणे इन्सुलेटेड, तुम्ही जो गरम डबा दिल्यानंतर या बॅगमध्ये गरम तर गरमच राहील तुमचं, साईडने पूर्ण इन्सुलेशन दिलेलं आहे हिला.
डबल शिलाई आहे, यूज करायला एकदम छान. समोर ना एक कप्पा आहे, सेपरेट वॉटर बॉटलचं सेपरेट सेक्शन आहे हिला. यामध्येही आपल्याकडे अनेक व्हरायटी आहेत. ऑफिशियल यूजसाठी जर पाहिलं तर ही ऑफिशियल यूजसाठी बॅग आहे. हिला लॉंग बेल्ट सुद्धा आहे, तुम्ही लॉंग बेल्ट करून खांद्यांवर पण कॅरी करू शकता. हा एक पॅटर्न आहे, यूज करायला एकदम छान, रफ अँड टफ. त्यानंतर ही एक आहे, ही लहान मुलांना वगैरे वापरू शकता किंवा आपण एक कॉमन जे रेग्युलर लेडीज लोक आहेत ते सुद्धा वापरू शकतात. कुठे बाहेर यायला जायलाही कम्फर्टेबल आहे ही. टिफिन बॅग पाहिल्यात, आता आपण त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी टिफिन बॉक्स पाहूयात. हे आपल्याकडे टिफिन बॉक्स आहेत, सील लॉक आहेत, 100% लीक प्रूफ आहेत हे. ह्याच्यामध्ये पातळ भाजी दिली तरी सांडणार नाही, तेल वगैरे बाहेर येणार नाही. हे आहेत लहान मुलांना आवडतील असे पॅटर्न. 3 सेक्शन्स आहेत या टिफिनला. हा एक पॅटर्न आहे, याला पण 3 कप्पे आहेत, इकडे इकडे इकडे. याच्यातली भाजी इकडे नाही होणार, इकडचा सामान इकडे नाही होणार. त्यानंतर हा एक आहे, याला सेपरेट बॉक्स दिलेला आहे भाजी वगैरे ठेवण्यासाठी. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, हा ओरिजिनल मिल्टॉन मध्ये आहे. मिल्टॉन मध्ये आतून स्टील यूज केलेलं आहे याला, 100% लीक प्रूफ आहे हा. वॉश करण्यासाठी सेपरेट तुम्ही काढून पण ठेवू शकता हा आणि वॉश करू शकता. एक्स्ट्रा स्पून्स दिलेले आहेत याला 2. याच्यामध्ये पण अनेक व्हरायटी आहेत आपल्याकडे अवेलेबल, मुलांसाठी मुलींसाठी कलर्स वगैरे अवेलेबल आहेत वेगळे. हा पाऊचवाला टिफिन बॉक्स आहे मिल्टॉनचाच, टोटली लीक प्रूफ आहे हा, असा आहे. फायबरची quality food grade fibre use केलेलं आहे याला, स्मेल वगैरे येणार नाही, घाम वगैरे येणार नाही. हा पाऊचवाला आहे, ऑफिशियल यूजसाठी वगैरे एकदम कम्फर्टेबल असा. याला सुद्धा 3 कप्पे आहेत, 3 बॉक्स आहेत. हा एक एक्स्ट्रा बॉक्स आहे याच्यासोबत. हा प्राकोमध्ये आहे, प्राकोचा पूर्ण स्टीलमध्ये टिफिन आहे हा, साईडने लॉक आहे याला. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टिफिन सुद्धा आहे दिलेला छोटा. ह्याच्यात पण 2 बॉक्स आहेत, ह्याच्यामध्ये 2 एक्स्ट्रा बॉक्स आहेत छोटे छोटे, काही तुम्हाला चटणी लोणचं वगैरे नेण्यासाठी. हा ऑफिशियल यूजसाठी आहे, बेल्ट वगैरे लहान मुलांना पण चालेल आणि ऑफिशियल यूजसाठी सुद्धा एकदम कम्फर्टेबल. ह्याच्यामध्ये सुद्धा 3 कप्पे 3 बॉक्स दिलेले आहेत, स्पून आहे 2 प्रकारचे. त्यानंतर आपल्याकडे हा एक आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा 5 टिफिन बॉक्स आहेत हे. ह्याच्यात एक छोटा पण आहे हा इथे वरती.
त्यानंतर आता आपण टिफिन बॉक्स पाहून झाले, आता आपण वॉटर बॉटल पाहणार आहोत. वॉटर बॉटलमध्ये आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. लोकल 50 रुपयापासून बॉटल आहेत आपल्याकडे. ह्या ग्लासवाल्या पण आहेत, याला डबल कॅप आहे, एक ग्लास पण आहे आतून, याला सेपरेट एक कॅप पण आहे. ही मिल्टॉनची आहे. मिल्टॉनमध्ये गेल्यानंतर फायबर क्वालिटी चांगली येते, स्मेल वगैरे येत नाही पाण्याचा. त्यानंतर जे क्षार जमा होतं, क्षार जमा झाल्यानंतर पाण्याची बॉटल व्हाईट पडते आतून, तर ती याच्यात पडणार नाही. ही वॉटर बॅग आहे स्ट्रॉवाली, लहान मुलांना एकदम कम्फर्टेबल यूज करायला. हा 1 वर्षाच्या मुलापासून सगळे यूज करू शकतात. स्ट्रॉ आहे हिला. त्यानंतर ही एक आहे, ही मिल्टॉनमध्ये, ही पण स्ट्रॉवाली वॉटर बॅग आहे. स्ट्रॉ तुम्ही रिमूव्ह पण करू शकता, हिची काढून पण ठेवता येईल ही स्ट्रॉ. आणि रेग्युलर तुम्ही नॉबने पण पाणी पिऊ शकता. हिला आतून स्टील कोटिंग आहे पूर्ण, वरून फायबरचं कोटिंग आहे. त्यानंतर ही वॉटर बॅग आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स वगैरे भरपूर अवेलेबल आहेत. आतून सुद्धा हिला स्टीलचं कोटिंग आहे, मिल्टॉनमध्ये आहे ही. त्यानंतर या मिल्टॉनच्या हॉट अँड कोल्डमध्ये बॉटल आहे. 24 हावर्स हिच्यामध्ये थंड टाकाल तर थंडच राहील, गरम ठेवलं तर गरम राहील 24 तास. त्यानंतर ही आता नवीन पॅटर्न आलेला आहे, लहान मुलांना पण आवडतो आणि सगळ्यांना एकदम प्यायला वगैरे कम्फर्टेबल. बटनवाली, बटन प्रेस केल्यानंतर झाकण उघडतं. त्यानंतर ही एक ओनली स्टीलमध्ये ही, हिला स्टीलचं कोटिंग आहे, बाहेरनं स्टीलचं कोटिंग आहे, डबल कोटेड बॉटल आहे ही. झाकणाची क्वालिटी एकदम मस्त आहे, लीक प्रूफ आहे. हे पॅटर्न्स आहेत याच्यातले. ही मिल्टॉनची आहे, ही पण बटनवाली बॉटल आहे. 24 hours hot and cold राहील ही. पाणी प्यायला वगैरे याला एक्स्ट्रा पाणी डायरेक्ट तोंडात सांडू, म्हणजे वरून पिल्यानंतर सांडू नये म्हणून याला फॅसिलिटी चांगली दिलेली आहे. त्यानंतर ही आहे हॉट अँड कोल्डमध्येच आहे हा पॅटर्न. ही 1 लिटरमध्ये, ही पण 1 लिटर आहे. त्यानंतर हा चहासाठी लागणारा थर्मस सुद्धा आपल्याकडे आहे. काही हॉस्पिटलायझेशन यूज वगैरे जर असेल तुमचा किंवा एक ऑफिशियल यूजसाठी एकदम कम्फर्टेबल अशी ही बॉटल. हिच्यामध्ये तुम्ही 8 ते 10 कप तुमची चहा कॉफी वगैरे काही असेल तर तुमचं राहू शकतं याच्यात दूध वगैरे, असं आहे हे. त्यानंतर ही तांब्याची बॉटल आहे. जुन्या काळात तांब्याचं लोकांना पाणी प्यायला आवडायचं आणि ते आपल्या शरीरासाठी हितकारक होतं. त्यात आता मिल्टॉनवाल्यांनी बॉटल पण काढलेली आहे, तिला ग्लास पण आहे, तिलाच कॉपर पण म्हणलं जातं, तांबं म्हणजेच कॉपर. त्यानंतर हा आपल्याकडे कॉपरचा गिफ्ट सेट आहे, ह्याच्यामध्ये एक बॉटल आहे, हे 2 ग्लास आहेत. तुम्हाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी किंवा घरी यूज करण्यासाठी एकदम छान आहे.
त्यानंतर आपण कंपोज बॉक्स पाहणार आहे. हे आपल्याकडे कंपोज बॉक्स आहेत. कंपोज बॉक्समध्ये सुद्धा व्हरायटी भरपूर आहेत. हे एक आहे. त्यानंतर ही लाईट वगैरे लागते हिच्यामध्ये. शार्प वगैरे करायला बटन प्रेस केल्यानंतर हिच्यातलं शार्पनर बाहेर येतं. असं इथून तुम्ही शार्प वगैरे करू शकता. त्यानंतर पेन पेन्सिल ठेवण्यासाठी सेपरेट सेक्शन आहे तिच्या. गर्ल्स आणि बॉईजसाठी सेपरेट सेपरेट कलर्स आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे आपल्याकडे. दिसायला कंपोस्ट टाईप आहे, पण ही एक ॲज अ पाउच म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. हिला चेन आहे, यांच्यात सुद्धा तुमचं भरपूर मटेरियल राहील. हे असे आपले कंपोस्ट वगैरे आहेत. आपल्याकडे 10 रुपयाच्या पाऊच पासून ते 10,000 रुपयाच्या बॅग पर्यंत सगळ्या प्रकारच्या बॅग अवेलेबल आहेत. त्यामध्ये आपल्याकडे पाऊच आहेत, कंपोस्ट बॉक्स आहेत, water bottle, tiffin box, tiffin bag, school bag, teddy bag, त्याच्यानंतर अम्ब्रेला, लेडीजच्या सॅग, लेदरमधल्या सॅग, कॉलेजला लागणाऱ्या sags, travelling bags, trolley bags, त्याच्यानंतर ट्रेकिंग सॅग, सगळ्या प्रकारच्या सॅग्स आणि बॅग अवेलेबल आहेत. Belt, wallet, ATM pouch, chest pouch, कमरेला लावता येतील असं बेल्ट, अटॅच कॅमेरा पाऊच. आपल्याकडे ऑल व्हरायटीमध्ये बल्क स्टॉक अवेलेबल आहे. एखाद्याला दुकानाचा जर स्मॉल सेटअप जर उभा करायचा असेल तर प्रत्येक बॅग त्याचा लगेचच्या लगेच आपल्याकडं सेटअप त्याचा उभा राहील अशा व्हरायटीच्या आणि भरपूर रेंजच्या जो स्टॉक आहे तुम्ही पाहू शकता. आता एवढा आपल्याकडे स्टॉक आहे, लगेचच्या लगेच दुकान चालू होईल असा सेटअप आहे आपल्याकडे. ही आपल्या दुकानाची खालची बाजू, हा आपला खालचा स्टॉक आहे. मी तुम्हाला आता आपलं मेन गोडाऊन दाखवते. जो आपला मेन स्टॉक आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण आता मेन स्टॉककडे जाऊयात. तर मग मी तुम्हाला आपलं क्वांटिटीवाला बल्क स्टॉक दाखवणार आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे आपले जे प्रीमियम रेंजच्या सॅग आहेत ह्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. ह्या आपल्या ट्रॉली बॅग्स आहेत, या आपल्या प्रीमियम रेंजच्या सॅग आहेत. या टोटली ऑफिस बॅगचा स्टॉक आहे हा लेदरमध्ये, ओरिजिनल लेदरमध्ये. हा आपला जिम बॅगचा स्टॉक आहे. ह्या आपल्या किड्स सेक्शनचा स्टॉक आहे पूर्ण. इकडून पण आहे. हा पूर्ण आपला सॅकचा स्टॉक आहे. प्रीमियम रेंजमध्ये सगळं स्टॉक अवेलेबल आहे. हे आपले डफल्स आहेत, इकडे सॅग्स आहेत. मी तुम्हाला अजून दाखवते, आपल्याकडे अजून व्हरायटी आहेत. तर तुम्ही पाहू शकता हा आपला स्कूल बॅगचा स्टॉक आहे. कॉलेजला, स्कूलला लागणाऱ्या सॅक्स टोटली प्रीमियम रेंजच्या, कमीत कमी रेंज पासूनच्या भारीत भारीतल्या रेंज पर्यंत आहेत. हा आपले हे ते या साईडला आहेत पाऊच, ह्या सॅग्स आहेत. इकडे लंच बॅग्स आहेत ह्या. त्यानंतर हे आपले जे किड्सला लागणारे टेडी बॅग्स आहेत, हा आपला किड्सचा सेक्शन, हे पाउचेस. त्यानंतर इकडे सॅग्स आहेत, इकडून पण सॅग आहेत, या साईडने सॅगच आहेत. इकडे ट्रॅकिंगचे, हा आहे ट्रॅकिंगचा स्टॉक.
हा आपला ट्रॅकिंगचा स्टॉक आहे, किड्सचा स्टॉक आहे इथे. ह्या प्रीमियम रेंजच्या स्टिफलरच्या, सबलाईमच्या, राईन प्लसच्या सॅग्स आहेत. त्यानंतर इथे आहेत ह्या आपल्या ट्रॅव्हलिंग बॅग्स. ह्या आपल्या ट्रॅव्हलिंग बॅग्स एकदम ढोलक साईजमध्ये, सगळ्यात बिगेस्ट बिग साईजमध्ये सॅग्स अवेलेबल आहेत, बॅग आहेत ह्या ट्रॅव्हलिंग बॅग. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा आपला प्रीमियम रेंजचा स्टॉक आहे, कलरफुल रेंजमध्ये टोटली. त्यानंतर इथे आहे ह्या आपल्या वॉटर बॉटल टिफिन बॉक्सचा स्टॉक आहे. हा आपला दुकानाचा स्टॉक आहे. तर आपल्याकडे आणखी दोन गोडाऊन आहेत, ज्यात तुम्ही एखाद्याला जर स्मॉल सेटअप जर उभा करायचा असेल तर आपल्याकडे लगेचच्या लगेच माल अवेलेबल आहे. कुणालाही होलसेलमध्ये बल्क क्वांटिटीमध्ये जर स्कूल बॅग्स असतील, ट्रॅव्हलिंग बॅग असतील, ट्रॉली बॅग्स, सगळ्या प्रकारच्या बॅग जर लागत असतील तर आपल्याकडे ते अवेलेबल आहेत. आपण एकदम कमीत कमी रेंजमध्ये त्याला अवेलेबल करून देऊ. त्यानंतर होलसेल असो किंवा रिटेल असो, आपली जी रेंज आहे एकदम प्रीमियम रेंज आणि एकदम कमीत कमी रेंजपासून चांगल्या क्वालिटीपर्यंत द्यायचा आपण प्रयत्न करतो. त्यानंतर कस्टमरला लागणाऱ्या सर्व्हिस सुद्धा आपल्याकडे सगळ्या अवेलेबल आहेत. कोणत्याही प्रकारची बॅग असू द्या, बॅग फाटली किंवा चेन गेली किंवा काहीही झालं तरी आपण त्याला सर्व्हिस प्रोव्हाइड करायचं काम करतो.
जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठं आळेफाटा येथील काजल बॅग हाऊसला आज आपण भेट दिली. आपण पाहिलं की तेजल मॅडमने आपल्याला संपूर्ण शॉपची माहिती दिली आहे. स्कूल बॅग असतील, टिफिन बॅग असतील, वॉटर बॉटलच्या बॅग असतील, वॉटर बॉटल असतील, कंपास, स्टेशनरी या सगळ्या गोष्टी, तसंच ट्रेकिंग ट्रॅव्हल्स बॅग असतील, यासारख्या असंख्य बॅग बद्दलची माहिती आज आपल्याला तेजल मॅडमने संपूर्ण दिलेली आहे. तसंच एवढंच नाही तर आम्ही जेव्हा एंटर केलं व्हिडिओसाठी त्यावेळेस आपण बघितलं की आपण फक्त खालचं शॉप बघितलं, वाटलं पण नव्हतं की हे दुकान एवढं मोठं असेल, एवढ्या कमी जागेमध्ये त्यांनी एवढं सगळं ऍडजस्ट केलं, एवढं सगळं छान स्टॉक पण अवेलेबल आहे आपल्यासाठी. तुम्ही नक्की एकदा अवश्य भेट द्या. एवढंच नाही तर तुम्हाला होलसेल रेटमध्ये देखील काजल बॅग हाऊस मधनं प्रोडक्ट्स अवेलेबल होतील. इव्हन तुम्हाला जर कोणाला काही गिफ्ट द्यायचे असतील किंवा स्कूल बॅगच्या ऑर्डर असतील तर त्या देखील काजल बॅग हाऊसमध्ये स्वीकारल्या जातात. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला परवडेल असा इथे माल हा तुम्हाला पोच होईल. तेजल मॅडम, तुमचं मनापासून धन्यवाद. तुमच्या मार्फत आमच्या प्रेक्षकांना काजल बॅग हाऊसमध्ये ज्या ज्या काही बॅग आहेत, ज्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्या सर्वबद्दल माहिती कळाली आहे. तुम्ही छान माहिती दिली, आमच्या प्रेक्षकांना नक्की ती समजली असेल. आता शाळा सुरू होते, कॉलेज सुरू होतात, ते लवकरात लवकर या, आपल्या मुलांसाठी आपल्या खिशाला परवडेल आणि मुलांना आवडेल अशा सर्व काही इथे वस्तू, सर्व काही बॅग, सर्व काही कंपास असतील, वॉटर बॉटल असतील, ह्या सर्व काही गोष्टी इथे अवेलेबल आहेत. शिवाय रेट देखील व्यवस्थित आहे. तुम्ही लवकरात लवकर येऊन शॉपला व्हिजिट द्या आणि आपल्या मुलांसाठी खरेदी करा. शॉपचा पत्ता काजल बॅग हाऊस, आळेफाटा ST stand मागे, भारत सायकल शेजारी. एकदा नक्की अवश्य भेट द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या I love Junnar चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा.